कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर तालुक्यातील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पाटपन्हाळे तसेच महाविद्यालयाचा वाणिज्य विभाग यांच्या माध्यमातून आज कॉलेजमध्ये मॉक interview स्पर्धा संपन्न झाली. पाटपन्हाळे कॉलेज गेली चार वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन करत आहे. मुंबई विद्यापीठातील पहिलंच कॉलेज आहे जे मॉक interview स्पर्धेचं आयोजन करतं. रत्नागिरी जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा ग्रामीण भागात असल्या कारणाने येथील विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुंबई, पुणे येथे नोकरीसाठी जावे लागते. मात्र ग्रामीण भागातील शिक्षण प्रणाली आणि शहर शहरी भागातील शिक्षण प्रणाली यामध्ये फरक असल्यामुळे नोकरीच्या ठिकाणी interview देताना ग्रामीण भागातील मुलं ही कमी पडतात. त्यामुळे या interview च्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये कोणत्या गोष्टी असाव्यात, तसेच खाजगी व सार्वजनिक क्षेत्रांमध्ये नोकरीच्या ठिकाणी interview साठी जाताना कोणत्या गोष्टी कराव्या व कोणत्या गोष्टी करू नये याची माहिती दिली जाते.
आपला जो महाविद्यालयाचा भाग आहे हा ग्रामीण परिसरातला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमचं महाविद्यालय येत आहे. तर ग्रामीण भागातली मुलं ज्यावेळी नोकरीसाठी शहरांमध्ये जात आहेत तेव्हा त्यांना प्रामुख्यानं वेगवेगळ्या ठिकाणी मुलाखतीला सामोरं जावं लागतं आहे आणि खेडेगावातली मुलं यासाठी पूर्णपणे तयार नसतात असं आमच्या निदर्शनाला आलं आणि त्यामुळं महाविद्यालयानं हा विचार केला की मुलांना भविष्यात जिथं नोकरी त्यांना मिळवायची आहे त्या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी त्यांच्याकडे जे स्किल पाहिजे, त्यांच्याकडे ज्या प्रकारची त्यांना माहिती update त्यांच्याकडे पाहिजे त्या प्रकारची माहिती मुलांना देता यावी असा आम्ही विचार केला होता. आणि त्या कल्पनेतून आमच्या महाविद्यालयानं हा एक मॉक interview चा उपक्रम गेले चार वर्षापासून सुरू केला आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थी भाग घेत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना पुढं भविष्यात त्यांना जिथं नोकरी करायची तिथं याचा खूप चांगल्या रीतीनं उपयोग झाला आहे असं आमच्या निदर्शनास आलं आहे. आणि यातून बाहेर पडलेल्या मुलांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे जॉब मिळवता आला आहे. एक चांगल्या प्रकारे त्यांना या प्रकारच्या समस्येला सामोरं जाता आलं आहे. हा एक आमचा या उपक्रमाचा फायदा आम्हाला दिसून येतो आहे.
गेली चार वर्षांपासून पाटपन्हाळे कॉलेज या स्पर्धेचे आयोजन करीत आहे. त्यामुळे आतापर्यंत कॉलेजमधून बाहेर पडलेल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना या अनुभवाचा आपल्या आयुष्यामध्ये फायदा झालाय आणि आताही जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना सुद्धा भविष्यामध्ये नोकरीनिमित्त interview देत असताना याचा फायदा नक्कीच होईल.
या कॉम्पिटिशनचा आम्हाला भविष्यामध्ये फायदा होणार आहे, कारण गेली दोन वर्ष आम्ही या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करतो. याचा फायदा मला असा होणार आहे की इन फ्युचर आम्ही जेव्हा एखाद्या कंपनीत जॉबसाठी जाऊ त्यावेळी तिथे गेल्यानंतर आपल्याला जे दडपण असतं की माझा interview कसा होईल, मी कसं बोलेन, हे जे दडपण आहे ते आम्हाला या interview च्या माध्यमातून ते कुठेतरी गायब म्हणजे ते जातं. तर या आपण जेव्हा interview द्यायला जातो त्यावेळी आपण तिथे गेल्यावर कसं बोललं पाहिजे, परीक्षक आपल्याला कशा प्रकारे प्रश्न विचारतात, आपण त्यांचं कसं उत्तर दिलं पाहिजे, आपली बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, आपली बोलायची पद्धत, बसायची, त्याचप्रमाणे <clears throat> जे परीक्षक विचारतात प्रश्न त्याची आपण उत्तरं कशी दिली पाहिजेत, या सर्वाचा आम्हाला या मॉक interview मधून अभ्यास होतो आहे. त्यामुळे इन फ्युचर जेव्हा आम्ही इथून बाहेर जाऊ, जेव्हा जॉबसाठी जाऊ, त्यावेळी नक्कीच आम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ही मॉक interview आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
या स्पर्धेमध्ये एकूण एकशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांना मुलाखत देण्यासाठी बँकिंग क्लर्क, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह तसेच इन्शुरन्स एजंट असे तीन विषय देण्यात आले होते. त्यापैकी त्यांनी एका पदाची निवड करावायची होती. मुलाखत घेण्यासाठी प्रत्येक पदासाठी एक पॅनल तयार केले होते. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा घेण्यात आली.